गपकी तो गपकी. तर नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर हा व्हिडिओ मी सकाळचा काढलेला होता बघा, काल सकाळचा. तर व्हिडिओ म्हणजे पाय माहीच्या पप्पांनी चोळलेला आहे माझा आणि रोज मालिश करतातच आहे पायाची. तर हे आता बघू ह्याच्यावर काय होते काय नाही. आणि डॉक्टरांनी औषध दिलं एक, ते पण लावून बघायचं आहे. तर कसं होतं आहे कसं नाही. तर तुम्ही दोन्ही पायाची माझ्या अवस्था बघू शकताय. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट करा आणि व्हिडिओ माझे पूर्ण बघा. तुमची तेवढीच मदत माझ्यासाठी लाख मोलाची असेल. मी मदत ह्यासाठी मागते की माझा आता म्हणजे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे हाडांच्या दवाखान्यात जायचं म्हणलं ना तिथं पैसे जास्त लागतात. त्यासाठी माझा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. निसटायला लागलं का?
आता दवाखान्यातनं आले त्या, जरा थोडंसं बरं वाटायला लागलं आहे. पहिलं पायावर त्यांना लाटता येत होतं, पण आता पायावर लाटा याय नाही. मग ती पोरीसाठी दोन चपात्या करायला लागल्या त्या आता डब्याला.
सगळ्यांसाठीच करायचे, पोरीसाठीच काय.
तर आधी म्हणल्या पोरीला डबा तयार करून देते, शाळेत जायचं आहे ना, आता बाहेरचं तर कुठपर्यंत खायचं, म्हणून म्हणल्या बाहेरचं खाण्यापेक्षा म्हणले आता पोरीला आपलं माझ्या हातचं दोन चपात्या करून देते डब्याला, मग तिचं पण पोट भरल. आता एवढं दुखतंय तरी पोरीसाठी करावाच लागतं.
वाका येत नाही मला असं.
त्यांना म्हणजे वाका येत नाही काय नाही. हो कणी मांडीवर ठेवून आता चपात्या लाटत असते त्या, पण आता
कपडा तरी द्या की आणून ह्याला खाली
मांडीवर ठेवून लाटाय काय याय नाही त्यांना. आमची माहीबाई इथं झोपली आहे अजून. तर त्यांना आता गाऊन द्यायचा आहे मला. तर गाऊन आहे बाहेर, इथं सुकाय ठेवला होता. तर आता त्यांना गाऊन ती लाटा याय नाही ना, त्यामुळं त्यांना गाऊन द्यायचा आहे. तर आता गाऊन घेऊन जातो, देतो ते म्हणजे लाटता येईल. हां, तर आता गाऊन दिला या. तर आता या अशा खाली ठेवून चपाती लाटते त्या. आणि तिकडं भाजी शिजाय ठेवली आहे.
बटाटे आहेत हो.
आता त्यांना जसं जमल तसं ती करते त्या.
खाली येत नाही चपाती लाटायला.
हां, खाली बसून त्यांना पण जमा नाही अजून, पण तरी आपलं प्रयत्न चालू आहे त्यांचा. चपाती येते का नाही आता, येड्या वाकड्या का असं करायला लागलेत पुरीला डब्याला. बाहेरचं काय होतंय माहीत आहे, आज तेलकट लय असतं.
नाही, माही खात नाही बाहेरचं कसलं.
बाहेरचं ते पोरगी आमची पण खाय नाही बाहेरचं, नको म्हणते, बरोबर लागत नाही म्हणते. मग त्यामुळं म्हणले आता दोन चपाती त्याच्यासाठी टाकतेच आता म्हणले.
खात नाही ना माही. मला वेळ लागतोय लय, माझी भांडी तशीच राहिल्यात रात्रीची घासायची.
हां,
आणि पायाचं काय नाही, विषय संपलाय.
पायाला लय प्रयत्न चालू आहे तर पायासाठी मालिश पण चालू आहे, गोळ्या औषधं चालू आहे, त्या सगळंच चालू आहे.
तरी पण आग उठायची काही थांबा नाही.
तरी तरी आग उठती या.
आगच उठती मरणाची, आगच थांबा नाही पायाची सगळं हे झालंय.
आणि पाय एक सुजलेलाच आहे, काय ते पाय कामच द्याय नाही,
त्याची लावा की बॅटरी लावा, त्याची लाईट लावा.
पाय काय कामच द्याय नाही, मला नाही लावता येत पाय.
द्या इकडं, मी लावते. हो का पाय गच्च्या गच हाय, असाच हाय अजून
इकडून लय गच झालेला आहे, इकडून इकडून गच सगळं वाटा सोडलाय.
है ना. हे काय
धक्का लावायची पण पंचायत आहे.
धक्का लावल्यावर तर जास्त आग उठते बघा,
धक्का जर लावला त्या पायाला, या वरच्या पायाला धक्का जरी नुसता टच जरी लागला कपड्याचा कशाचा तर लईच दुखतो या मापाच्या बाहेरच.
बोंबलते मग ठोठ.
हा, ठोठाच बोंबलते त्या.
काय झालंय काय माहिती बाय, मला वाटतंय ती पुण्यामध्ये एक बाई होती का नाही हो,
काय काय झालंय त्या पायाला काय समज नाही.
समजा नाही. काल डॉक्टरकडे गेलो होतो आम्ही, ती औषध दिले डॉक्टरनं,
काल डॉक्टरनं औषध दिले ती.
ती दाखवा औषध. रात्री एक लावली या, एक राहिली फक्त.
हां, तो का ती दिलंय, पायाला आग होती या, तर हा काही औषध दिलंय डॉक्टरनं. काही एक बाटली आणि एक पुडी आहे. हा काही
ती पाण्यात गरम करून
हे पाण्यात गरम करून लावायची बघा बाटली.
लावायची.
तर त्यांच्या चाललंय चपात्या करायचं.
ती पुण्यामध्ये एक बाई होती का नाही हो दवाखान्यात, त्या बाईला कसं ती कुणाला हात लावू देत नव्हती अंगाला.
हां, नव्हते नव्हते. पुण्यात पण आम्ही गेलतो त्यावेळेस त्या बायाला पण असंच व्हायचं. तुझं तर लय हातपाय सुजलं होतं.
नाही, ती म्हणायची अजिबात हात लावायचा नाही म्हणायची, माझ्या अंगाला करंट बसतोय म्हणायची.
तर हां, करंट म्हणजे लय जोरात करंट बसायचं.
आणि लय मोठ्याने वरडायची ती बाया ना. म्हणजे आता बघणाऱ्याला कसं वाटतं माहित आहे का, की हिला नाही काय झालं, पण
लय जोरात. हम्म.
माझ्या पायाची आहे ना आतून इतकी आग उठते ना की असं वाटतंय ती भाजायला टाकलाय पाय चुलीत.
हां, असं होतंय.
इतकी आग उठती मरणाची पायाची. पायाची आग राहीना ना, आग उठती कुठून माहित आहे का, खाली ह्या मांडीपासून उठती ना ती पाक ह्या बोटापर्यंत, ही तळव्याची तर मधी लय आग होती. आणि असं वाटतंय की ती भाजायला टाकले. आणि तसंच त्या दवाखान्यात पण तशीच बाई होती ना हो एक, तिला
हां, तिला पण तसंच झालं, करंट दिल्यावानीच होत होता.
तिला करंट दिल्यावानी ती अंगाला लय वरडायची ती बाई.
आणि लय ओरडायचे ठॉ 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 ठॉ.
आणि आम्हाला वाटायचं ही का वरडती बाई, हात का लावू द्याय नाही. ती बाई असा टच सुद्धा कुणाला करून देत नव्हती, कारण ती असा अंगाला टच केला ना ती मोठ्याने वरडायची, हात नका लावू म्हणायचे, मला लय करंट बसतोय म्हणायची. म्हणजे तिला माणसांचा देखील त्रास होत होता इतकं. आणि तसंच मला झालंय, मला माणसांचा त्रास व्हायला लागलाय आता,
हातच लावून द्याय नाही ती.
हातच लागा नाही. मी ज्या अवस्थेत आहे ना त्याच अवस्थेत मला राहायचंय, कारण डॉक्टर
तर आता बघा डब्याला चपाती झाली.
आणि
आता एक चपाती केली त्यांनी. हो, या अशा करतात पण बरं का चपाती.
डॉक्टर तर म्हणतात
नेहमी मांडीवर असतो पण मांडीवर पाय ती ठेवताच याय नाही, पळपुटच लागून द्याय नाही.
ठेवून द्याय नाही, पळपूट लागू द्याय नाही,
म्हणून आता खाली खाली पळपुट ठेवलाय.
पळपूट लागू द्याय नाही. आणि ज्यांना काय माझं वर करा थोडा, ज्यांना काय माझं रिपोर्ट पाहिजे असेल तर मी तुमच्यासाठी कम्युनिटीला माझा रिपोर्ट टाकते, तर तुम्ही बघा. आणि मी काय तिथं येऊ शकत नाही, पण तुम्ही जर म्हणजे तुम्हाला खास माझ्यासाठी जर करायचं असेल तर तुम्ही तो रिपोर्ट माझा आहे ना तुमच्या डॉक्टरांना दाखवा, तुमचं डॉक्टर त्याच्यावर काय म्हणतात ती मला सांगा आणि कमेंटमध्ये सांगा वाटल्यास, पण ती रिपोर्ट मी तुम्हाला टाकते. मी ह्याच्यात काही खोटं नाटं नाही किंवा काय ह्याच्यात आमचं काही नाही, पण जी रिपोर्टमध्ये सांगितलंय तीच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते.
आता त्यात डॉक्टरची चूक झाली ऑपरेशन करताना का कशाची चूक झाली? मी पुण्याच्या सुद्धा डॉक्टरला फोन केला होता. विनायक गुप्ते म्हणून आहे यूट्यूब चॅनलवर, त्यांची ABP माझाला सुद्धा मुलाखत झालेली आहे 2 वर्षापूर्वी. तर ते डॉक्टर नाही म्हणतात. मग तुम्ही कुठला डॉक्टर असा आहे की मला नीट करू शकेल? तुम्ही फक्त मला खात्रीशीर सांगा आणि तुमचा कमेंटमध्ये पत्तासुद्धा द्या, फोन नंबर द्या, मी फोन करेल तुम्हाला. मी कम्युनिटीला पोस्ट करते. आता कम्युनिटी म्हणजे काय लय जणांना समजणार नाही. जर व्हिडिओ तुम्ही जिथं टच करता ना त्याच्या 4 नंबरचं ऑप्शन आहे कम्युनिटी व्हिडिओ नाही, व्हिडिओ आधी होम येते, नंतर व्हिडिओज, नंतर शॉर्ट व्हिडिओ, नंतर प्लेलिस्ट येते, नंतर कम्युनिटी येते बघा. तिथं कम्युनिटीला मी पोस्ट करते, तिथं तुम्ही रिपोर्ट माझा बघा आणि तुमच्या जवळचे डॉक्टर असतील तर त्यांना सांगा. आणि आपले व्हिडिओ लय डॉक्टर होमिओपॅथी सगळी बघतात, त्यांनीसुद्धा बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझ्यावर काय उपचार आहेत का, नक्कीच सांगा मला. कारण मला ना जीवन जगणं लय अवघड झालं आहे माझं. इथून पुढचं तर लय अवघड झालं आहे माझं आयुष्य. मला वाटलं नव्हतं कधीच की मी ह्या पण टप्प्याला येऊन पोचल. मला वाटलं झालं आहे ऑपरेशन, मी त्यातून पण बाहेर पडले होते आणि त्यातून कशी तरी बाहेर पडले. पुन्हा आजार छोटं मोठं मला येतच होतं, पण आता ही पायाने मला एवढं इंगी आणलं आहे ना, मला वाटलं नव्हतं की मला असं पण होईल. कधी विचार पण नव्हता केला मी माझा स्वतःचा. तसं पायाने लई इंगी आणलं आहे मला, पण वाका येत नाही मला जास्त.
आमचं प्रयत्न भरपूर चालू आहे.